तर नमस्कार मित्रांनो, मी आलोय जालन्याला. बऱ्याच दिवसानंतर जालन्याला आलोय. म्हणजे मा मी ब्रेक घेतला होता कामातून आणि त्यानंतर सहा महिने जालन्याला होतो. पण म्हटलं आता काहीतरी कामाधंद्याचं बघावं, काहीतरी काम जॉबचं बघावं, म्हणून मी पुण्याला गेलो होतो. एक एक ते दीड महिना तिथं काम केलं आणि आता लग्न आहे जालन्याला. आणि लग्न कुणाचं आहे तर ते आहे ओम सावळे आणि ओम सावळेच्या भावाचं लग्न आहे. ओमचं नाही, ओमचं झालेलं आहे. ओम सावळेच्या भावाचं म्हणजेच राम सावळेचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी मी जालन्याला आलोय. आणि आता मी हे बघा, आपलं दुकान आहे शंभो the men's fashion दुकान आणि तिथंच असतो राम सावळे म्हणजेच नवरदेव, दुकानातच असतो. आणि म्हटलं आता त्याला दुकानातच जाऊन भेटावं आणि लग्नाचं काय काय चालू आहे, काय तयारी झाली आहे. तसं अठ्ठावीसला लग्न आहे, अजून आजपासून कंप्लीट मला वाटतं एक अकरा दिवस राहिले असतील. आज अठरा तारीख आहे, सतरा तारीख आहे, तर अकरा दिवस राहिले आहेत आणि जालन्यातच लग्न आहे. जालन्यात ते कुठं लग्न आहे, काय मंगल कार्यालय कोणतं आहे, तयारी कुठपर्यंत आली ते आता मी राम सावळेला विचारणार आहे, त्याच्याशी गप्पा मारणार आहे काय काय झालंय. कारण मागचे पाच सहा महिने आम्ही सोबतच दुकानात होतो, बसायचो, बऱ्याच विषयावर गप्पा व्हायच्या. आणि त्याचं लग्नही बऱ्याच दिवसा म्हणजे जवळपास एक ते दीड वर्षापूर्वी ठरलेलं आहे लग्न, पण काय तारीखी वगैरे बऱ्याच गोष्टी आल्या आणि त्यामुळे ते लांबत गेलं. पण आता ह्या महिन्यात तारीख काढलेली आहे फायनली आणि ही तारीख काढली आणि या तारखेसाठीच आता ही आठ अठ्ठावीस तारीख आहे. तर बघूया आता तू काय काय म्हणतोय, काय तयारी केली त्यांनी, त्याच्याशी मी चर्चा करतो. तर राम हे बघा माझ्यासोबत आहे राम सावळे, क्रिएटर आहे. राम नमस्कार.
नमस्कार.
काय मग रामा, कुठपर्यंत आली लग्नाची तयारी?
आपण आहे ना आता बस्ता गिस्ता पाडेल लग्नाचा.
हो का? कुठून पाडला बस्ता?
आपला एम बी म्हणून.
मुलचंद भगवानदास जालन्यातलं फेमस आहे लग्नासाठी ते.
त्यांची दोन तीन शाखा आहे.
हां,
ते मोठ्या शाखेत गेलतो आपण.
हो का?
हा.
चांगले कर कपडे.
एकच नंबर आहे.
पण तू काय घालणार लग्नाच्या दिवशी?
आता मला त्याचं नाव नाही माहीत.
म्हणजे शेरवानी आहे का थ्री पीस आहे?
तुम्हाला थ्री पीसच असत, थ्री पीस.
हो का?
हां.
भारी आहे मग.
आणि पण लग्न झालेलं आहे ना माझं, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना?
ते लग्नात ते व्हिडिओ मी पाहिला होता, ओमदादाच्या चॅनलवर पाहिला होता.
हा.
आणि त्यात मी पाहिलं, अरे हे दोघं नव नवरदेव नवरीसारखेच घरी आले बसलेले आणि घरच्यांनी म्हणे लग्न करून आलो.
हा.
आता मान्य आहे ते लांबलं होतं तुमचं, पण मग ते व्हिडिओ पाहिला की मी लगेच दुसऱ्या मिनिटाला ओमला फोन केला.
त्या- तर माझ्या मित्राचे फोन आले मला.
हां
तुम्ही म्हणे आता सगळं तुमचं जमेल गिमेल होतं आणि तुम्ही कशाला लग्न केलं आणि हे केलं आणि ते केलं.
हां
मी म्हटलं त्यांना, तू व्हिडिओ बघितला आणि तेवढा आत तिथून पुढं पूर्ण बघ.
हां,
पूर्ण व्हिडिओ बघ आणि मला कॉल कर बा, परत कॉल कर.
नाही तो व्हिडिओ पाहिला बरं का मी, आणि मग मला मी फोन केला ओमला. ओम म्हणे तू व्हिडिओ पाय म्हणे पूर्ण. मग व्हिडिओ पाहिल्यावर मग लक्षात आलं की यार हे तर एप्रिल फुल केलं होतं, पण लय भारी ॲक्टिंग केलं होतं तुम्ही सगळ्यांनी.
मी नवीन आहे सध्या, मला नाही जमत.
अरे नाही, पण ते व्हिडिओ एवढा रिअलिस्टिक वाटला ना, म्हणलं यार कमाल केली यांनी.
शेवटी युट्यूबरच फॅमिली ना माझी.
हां, तेवढं तर खरं आहे.
हां, ते आज ना उद्या मला चॅनल खोलायचंच होतं म्हणून.
आईनं पण भारी ॲक्टिंग केली की असं वाटलं खरंच आहे ना हे केलं.
हां, त्यांच्या घरच्यांना बी खरं वाटलं.
हो का?
हा,
पाहुणे रावण्याचे फोन आले असतील,
आले ना मग, काय झालं काय झालं काय झालं.
कारण तो लग्न एक तर लांबलं.
हा हा,
आता किती कधी एंगेजमेंट कधी झाली होती?
आता
वर्ष होऊन गेलं असेल ना?
दीड वर्ष होता.
पाय दीड वर्ष झालं आणि लग्न लांबलं.
हा
मध्यंतरी काहीतरी प्रॉब्लेम झाला होता म्हणून ते लांबलं होतं, तारीख काढली होती तेव्हा.
हा, ते प्रॉब्लेम फॅमिली प्रॉब्लेम होता तो, त्याच्यामुळं आपण आता फायनली तारीख आपल्या अठ्ठावीस आहे, संभाजीनगर जालन्यामध्ये बरं.
पण आता फायनली तारीख काय सांग आता तुझ्याच तोंडानं. हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा नाही बरं का, आपल्या जालन्यामध्ये संभाजीनगर एक परिसर आहे.
जालन्यामध्ये तीन मंदिर आहे बघा. श्री विश्व काय काहीतरी नाव आहे मंदिराचं,
बरं ठीक आहे.
मंदिर आहे तीन मंदिर, तिथं लग्न आहे आपलं बघा.
हां, दुपारचं आहे का लग्न का संध्याकाळचं आहे?
दुपारचं दुपारचं साडेबारा वाजता लग्न आहे. मित्रांनो तुम्ही सगळे या. आणि विशेष म्हणजे हे रवी म्हणजे रवी भाऊ आहे, म्हणजे सुदर्शन भाऊ आहे ना, ओम दादाचे जे मित्र आहे का त्यांचे मोठे बंधू.
हां,
तर हे माझ्यासोबतच राहणार लग्नात पूर्ण. तर
मी लग्नासाठी खास आलोय.
हा, आणि पूर्ण व्हिडिओ हेच शूट करणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही यांचं फेसबुक चॅनल आहे का लाईक करून घ्या, फॉलो करून घ्या.
हम्म. बाकी अजून काय खरेदी राहिली आता?
आता थोडीफार राहिले, ती पण आता होईना आज उद्या. आता फक्त किती दिवस बाकी बघा, दहा का अकरा दिवस बाकी.
आणि मनीषा ताईं ते बी आले वाटतं.
हा, ते आली बघा, ती का तारीख आहे पंधरा तारखेला आली वाटतं.
आता पत्रिका पत्रिका तर काय ऑनलाईनच वाटायची असते का जाऊन वाटणार आहे?
आता आई वडील वाटण जाऊन
हा ते आहे म्हणा.
ते रूलच असत, कोणाकोणाकडे आहे ऑनलाईन, कोणाकोणाकडे नाही आहे, सगळ्याकडेच नाही असं नाही.
हो,
हां,
आता लग्नाच्या आधी बऱ्याच हे राहत्या, देवाचं दर्शन राहतं गावातल्या.
तर मी तुम्हाला प्रश्न विचारते एक, मला व्हिडिओ जमते की नाही ते सांग.
व्हिडिओ भारी जम करतो तू, व्हिडिओ लय मध्यंतरीच तो व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे म्हणून नाही विचारालो मी, एक तुमचं मत घ्यायलो मी,
नाही नाही, हा हे व्हिडिओ पाहणारे बी सांगतील आणि मी पण सांगतो, व्हिडिओ चांगले जमायला लागले आता तुला.
कारण की कॅमेरा समोर कॅमेरा चालू केला आणि काहीच बोलायला जमत, पण तरी मी हिंमत केली, म्हटलं जे जिथं अटकन तिथं अटकन.
आणि आता हे एवढं भारी बोलतोय तू कॅमेऱ्यामध्ये, अरे पा किती का वर्ष काम करणारे बी कॅमेऱ्यासमोर बोलायला घाबरते माहिती आहे का?
त्याच्यामुळं
पण तू
शेवटी हिंमतच केली मी, म्हणलं बघूच काय होत.
नाही, हे चांगलं व्हिडिओ बनवायला लागला आता तू. आता सध्या काय व्हिडिओ नाही आहे तुझे दिसत जास्त.
रोहिणीचा मोबाईल आहे का फुटलेला आहे आणि मनीषाताई आणि भाऊ हे दोन्ही एकाच घरात व्हिडिओ बनवायले आणि तिसरा माझा म्हणल्याच्या बाद तुम्ही कसं बघशाल मला सांगा.
हां, ते पण आहे मग.
नवीन काहीच नाही ना त्याच्यात.
हां, काही
चला बाबा, तिकडे वेगळे व्हिडिओ येत होते, पण आता रोहिणी आल्यानंतर थोडे वेगळे व्हिडिओ होईनच.
हो.
हां, तर तिघांचे सेम व्हिडिओ म्हणल्याच्या बाद तुम्ही बघणार नाही ना मित्रांनो, त्याच्यामुळे मी यूट्यूबला बंद केलेले आणि फक्त फेसबुकला फोटो सोडायलो, माझ्याकडे होते म्हणून ते सोडून द्यायलो. तर ते फोटो पण सांगा मला कसे काय.
हां, पेज
माझ्या म्हणजे माझं पेज आहे म्हणजेच रोहिणीचं, रोहिणी राम सावळे म्हणून, त्याच्यावर टाकलो मी फोटो, तर तुम्ही बघू शकता तिथं जाऊन. आणि यांनी यांनी पण नवीन पेज खोललेले, तुम्ही यांचे पण बघा व्हिडिओ चांगले.
राईट मराठी, राईट मराठी नावाचं पेज आहे आपलं, पेजला फॉलो करा.
राईट मराठी नावाचं पेज आहे.
हे
आणि हे हे बघा, हे पुण्यात राहते, ते तिकडे व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे फॅमिली ब्लॉग टाईपच समजा, विशेष ठिकाण तुम्हाला ते दाखवणार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
हां, हे तर नक्की खरंच आहे.
त्याच्यामुळे तुम्ही एका लाईक करून घ्या.
तर तयारी म्हणजे आता शेवटच्या टप्प्यात आली म्हणायचं लग्नाची.
हां,
आता काय लग्नातच बिझी राहणार आहे रामभाऊ.
आता मी ते ड्रेस पण दाखवले असते पण ते घरी.
हा नाही, ड्रेसचा व्हिडिओ आपण बनवू ना पुन्हा आता, ड्रेस सगळं.
हां, तर ते ड्रेसचा पण व्हिडिओ येणार आहे बघा.
तर हे आपण रामसोबत गप्पा मारल्या, रामनं काय काय लग्नाची तयारी केली त्याची माहिती सांगितली आपल्याला. आता हे बघा, आपण यामध्ये पण पुढचे व्हिडिओ पण येणारच आहे. तोपर्यंत नमस्कार.
मित्रांनो करून घ्या, लाईक करा यांच्या पेजला आणि फॉलो करा.
हा, आणि फॉलो करायला विसरू नका.